हॅलो, नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. फ्रेंड्स, आज आपण बघणार आहोत आपल्याकडे ज्या हाताने शिवलेल्या गोधड्या असतात त्यांना आपण कसं धुवायचं, मशीनमध्ये कसं वॉश करायचं याचे डिटेल्स आज आपण बघणार आहोत. कॉटनच्या कपड्याने बनलेली हाताने शिवलेली जी गोधडी असते तिला आपल्याला हाताने घरी स्वच्छ धुता येत नाही, तिला भरपूर अशी जागा लागते, शिवाय ती खूप जड असते. त्यामुळे आज आपण मशीनमध्ये ती अगदी स्वच्छ धुण्यासाठी वॉशिंग मशीनचा कुठला मोड आपल्याला आज वापरायचा आहे हे बघणार आहोत. तर इथे फक्त कॉटनच्या गोधड्याच नाही, आपल्याकडे असणारे ब्लँकेट्स पण आपण मशीनमध्ये अशा पद्धतीने धुवू शकणार आहोत. माझ्याकडे जी मशीन आहे ती I F बीची आहे, फ्रंट लोडची I F बीची मशीन जी आहे त्यामध्ये आज आपण ही गोधडी धुण्याची टेक्निक बघणार आहोत. तर अशा प्रकारे सगळे मोड तुम्हाला इथे दिसत आहेत, तर हे सगळे वापरून पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर सगळ्यात आधी आपली जी कॉटनची गोधडी आहे ती आपल्याला सगळी मोकळी करून घ्यायची आहे. कुठल्याही प्रकारच्या गोळा करून ही मशीनमध्ये टाकायची नाही आहे. अशा पद्धतीने पूर्ण मोकळी करून सुटसुटीत मशीनमध्ये अशा पद्धतीने टाकल्यानंतर आपल्याला फक्त यामध्ये दोन गोधड्या ॲट अ टाईम धुता येतील किंवा मग एखादी गोधडी धुतली तरी चालणार आहे. जास्तीत जास्त दोन गोधड्या आपल्याला मशीनमध्ये मावतील इतकी जागा आहे. गोधड्या धुण्यासाठी डिटर्जंट पावडरचा वापर करणार आहे. दोन गोधड्या आहे, दोन चमचे डिटर्जंट पावडर इथे टाकायची आहे. डाव्या साईडला जिथे डिटर्जंट पावडर टाकली आहे ते प्री वॉश जेव्हा आपल्याला करायचं असतं, म्हणजे कपडे जेव्हा प्री वॉशला लावायचे असतात त्यावेळेस तिथे आपल्याला ही पावडर टाकायची असते. आणि मध्ये जे आहे तिथे आपण डेटॉल किंवा मग कम्फर्ट जे असतं ते टाकू शकतो. तर मी इथे आता डेटॉल टाकून घेणार आहे. अगदी चमचाभर डेटॉल आपल्याला इथे मध्ये टाकायचं आहे. तर अशा पद्धतीने आता आपलं इथे डेटॉल टाकून झालेलं आहे. आता मी तुम्हाला गोधड्या कुठल्या मोडवर लावायच्या ते सांगणार आहे. आता इथे दोन ऑप्शन दिसत आहे, नॉर्मल सॉलिड आणि हेवी सॉलिड. आता नॉर्मल सॉलिड केव्हा लावायचं, ज्यावेळेस गोधड्या कमी मळलेल्या आहेत, आणि हेवी सॉलिड जेव्हा लावायचं की गोधड्या खूप मळलेल्या आहेत. तर आता मी नॉर्मल सॉलिडला इथे गोधड्या लावून घेणार आहे, कारण आपलं जी गोधडी आहे ती जरा कमी मळालेली आहे. तर इथे मी नॉर्मल सॉलिडला इथे सेट केलेलं आहे. आता इथे डिस्प्लेवर ऑप्शन असं लिहिलेलं दिसतंय, प्लस मायनसचं इथे साईन आहे. वर केलं तर प्लस होतं. आता मी तुम्हाला जे डिस्प्लेला दाखवत आहे, खाली तुम्हाला दिसत आहे थर्टी डिग्री, तर आपण थर्टी डिग्रीला इथे सेट केलेलं आहे. आणि इथे तुम्हाला बघ दिसतंय की एक्स्ट्राचं रिन्स करायचं आहे का, किती वेळेस करायचं आहे, वन टाईम, टू टाईम्स, तर इथे आपण येस केलेलं आहे आणि आपण वन टाईम एक्स्ट्रा रिन्स करणार आहोत. तर अशा पद्धतीने आपल्याला इथे ऑप्शन भेटून जातात, तर ते ऑप्शन आपण सिलेक्ट करायचे आहेत. आता तुम्हाला हे ऑप्शन पण दिसतं, प्री वॉशसाठी तुम्हाला ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे का, तर ते नाही केलं तरी चालेल, नाही केलं तरी ती प्री वॉशची जी पावडर टाकली आहे ती घेतली जाणार आहे. तर एक्स्ट्रा रिन्सचं आपण वन टाईमचं ऑप्शन इथे सिलेक्ट केलेलं आहे, कारण की जर एक्स्ट्राचं रिन्स केलं म्हणजे की पावडर वगैरे राहिली असेल तर ती पूर्ण निघून जाईल. तसंच इथे रिन्स आणि होल्डचं ऑप्शन दिसत आहे, जर तुम्हाला तसं ऑप्शन सिलेक्ट करायचं असेल तर येस म्हणून सिलेक्ट करायचं आहे. तसंच इथे बजर व्हॉल्यूमचं तुम्हाला ऑप्शन दिसत आहे, ते सिलेक्ट करायची गरज नाही, ते ऑटोमॅटिक सिलेक्टच असतं. आता हा महत्त्वाचा ऑप्शन आहे सोक. सोक म्हणजे आपण ज्यावेळेस गोधड्या बाहेर धुतो त्यावेळेस त्या भिजवून ठेवतो, त्या भिजवण्यासाठी इथे वेळ पण तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. हेवीसाठी चार तास आहे, तीन तास आहे, साडेतीन तास, अडीच तास, एक तास, तीस मिनटं, दहा मिनटं असे ऑप्शन्स आहेत. तर इथे दहा मिनटावर आम्ही इथे सिलेक्ट केलेलं आहे, हे सोक होतील दहा मिनटासाठी. आता इथे डिस्प्लेला दिसत आहे की आपल्या गोधड्या ज्या आहेत त्या कशा पद्धतीने धुतल्या जाणार आहे. तर इथे बटन मी स्टार्ट केलं, स्टार्टवर दाबलं आहे आणि मशीन जी आहे ती आता इथे सुरू झालेली आहे. पाणी घ्यायला इथे सुरुवात केली आहे. सगळ्यात आधी पहिल्या कंपार्टमेंटमधनं इथे पावडर घ्यायला सुरू करणार आहे, कारण की आपण प्री वॉशला लावले त्यामुळे प्री वॉशला इथे आपण सिलेक्ट केलं होतं. ज्या काही सेटिंग आपण इथे लावलेल्या आहेत त्या डिस्प्लेवर दिसत आहे आणि त्यानुसार आपलं मशीन जे आहे ते एक तास अठ्ठावन्न मिनटं हे काम करणार आहे. आता मी तुम्हाला दाखवणार आहे की मशीनमध्ये गोधड्या धुतल्यानंतर ह्या कशा निघालेल्या आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता मी मशीनमधनं गो गोधड्या काढलेल्या आहेत, ज्या की एकदम स्वच्छ निघालेल्या आहेत आणि एकदम फ्रेश दिसत आहेत. नंतर एवढा मोठ्या ज्या गोधड्या आहेत त्या वाळत टाकायचा मोठा प्रश्न असतो, त्यामुळे सरळ आपण आपल्याकडे जर टेरेस असेल तर टेरेसवर एखादी दोरी बांधून त्यावर आपल्याला छान उन्हामध्ये, कडक उन्हामध्ये या गोधड्या मस्तपैकी कडक वाळवून घ्यायच्या आहेत. उन्हामध्ये टाकल्यामुळे ह्या गोधड्या पटकनी आणि कडक मस्तपैकी वाळणार आहेत. अशाच पद्धतीने आपल्याकडे असणारे ब्लँकेट्स जर ते मशीन वॉशमध्ये धुतलेले चालणार असतील तर सेम अशा पद्धतीने धुतले तरी ते एकदम स्वच्छ निघतात. तर इथे मी आशा करते हा व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीवर होईल तेवढा व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मी आता इथे थांबणार आहे, आपण पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.